NDS new diet system Shri क्षेत्र देहू 29 डिसेंबर 2024 एक दिवसीय शिबिर, दुपारचं अमृत भोजन. सर, तुम्ही सेवेसाठी आलात. काय नाव सर तुमचं? प्रशांत आमने. मोबाईल नंबर सांगा सर.
7588059423.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
सातारा.
साताऱ्यावरून आज तुम्ही सेवेसाठी आलात. ओके, धन्यवाद सर तुमचा. सर, तुमचं नाव सांगा. गणेश दिवटे. आज तुम्ही सेवेसाठी आलात आणि जवळपास तुमचे आज किती लोक आहेत आज सेमिनारमध्ये? 25 ते 30 लोक आज यांचे सेमिनारमध्ये सहभागी झालेले आहेत. खूप खूप धन्यवाद सर. सर, तुमचं नाव सांगा, तुम्ही आज सेवेसाठी आलात.
विजय शिंदे.
विजय शिंदे. कुठून आले सर?
हडपसर.
हडपसर. आज तुम्ही सेवेसाठी आलात. ओके, धन्यवाद सर. सावकाश होऊ द्या. कसं वाटतंय जेवण?
छान छान.
छान आहे.
उत्कृष्ट आहे.
अशी कल्पना होती का असं जेवण असेल?
असं म्हणजे आलोच नाही आचरणात.
तरी काय आवडले काय?
सगळं चांगलं आहे.
सगळंच आवडलंय. एक नंबर कशासाठी देसाल तरी एक नंबर?
हो, उत्कृष्ट आहे.
फक्त काय झालंय, ते नारळाचं ते मठ्ठा म्हणता का नाही, ते जे वेगळं आहे.
अच्छा, वेगळं आहे. हां, आता ते पिलं तुम्ही ना, त्याची चव आहे.
हे जे आमच्या दररोजच्या घरातले नसतं.
हां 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 हां.
बाकी सगळं आहे. असाच डाईट.
ओके. सावकाश होऊ द्या, सावकाश जेवा. तुम्ही नाही घेतलं का सेवा? अच्छा, चालेल. Okay okay okay. Sir, ताट फर्स्ट.
एकदम मस्त.
कसं वाटलं जेवण?
Not oil.
<laughs> No oil no boil. काही गरज आहे?
नाही, काही जाऊ.
बरं, जो मठ्ठा तुम्ही पिला, काही गरज आहे गाईच्या म्हशीच्या दुधाची? हं? काही गरज आहे का? कोशिंबीर तुम्ही खाल्ली असेल, काही गरज वाटते दुसऱ्या कुठल्या प्राण्याचं हिसकून घेऊन? हं? <laughs> परत घ्या, काय लागते ते. हं? सावकाश होऊ द्या. एकच मिनिट, इथं जाऊ दे मला वरती. बस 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 बस.
एक जण आहे आलेलं. सगळे आमचा ग्रुप सगळा बघा.
अच्छा अच्छा अच्छा.
सगळे आमच्या घरचे आहेत बघा, या बच्चा विचार.
चला, सगळ्यांना तुम्ही सिस्टम दाखवली.
हो.
एकच मिनिट. ताट फस्त होत आलंय. आवडलं? काय आवडलं? पोहे. अच्छा. बाकी कुठलाही पदार्थ आगीवर नेलेला नाही. छान आहे. वडे खाल्ले? वडे कशाचं आहे? काय वाटतंय?
हे भोपळ्याचे.
बटाटा वडा आहे तो. तुम्हाला वाटतंय का शिजवलाय?
शिजवलेलं नाही.
हां, पण तो बटाटा वडा आहे.
याचं आहे.
हां, सांगतो ते त्या ठिकाणी रेसिपीच्या ह्याच्यात सांगतो, वेळ भेटला.
एक नंबर आहे.
चांगलं आहे. तुला आवडलं बाळा? हा हा, छान आहे. सर, आवडले जेवण? ताट मस्त आलं तुमचं. हां, आवडलं? इकडं ताटं तुमची फस्त आली. आवडलं सर? आवडलं ना? काय लागते ते अजून परत घ्या. हां सर, आवडलं? चला, ताट असं फस्त झालं की खूप आनंद वाटतो. चांगलं आहे. असं वाटलं होतं असं जेवण असेल नाही ना? हां, चव पण टेस्टी आहे. चौकाच होत्या.